confidence तुम्हाला चालता येत असेल तर पळायला शिकवतो. confidence परफेक्शनपेक्षा खूप महत्त्वाचा आहे. परफेक्शन म्हणजे काय, तर तुम्ही कोणतंही काम चांगल्या व बेस्ट पद्धतीने करणे, आणि confidence म्हणजे बिघडलेलं काम त्याच्या सिच्युएशननुसार हँडल करणे. जेवढे सक्सेसफुल लोक आहेत ना, त्या सर्वांचं म्हणणं एकच आहे की तुम्ही ओव्हर थिंकिंगमध्ये न जाता एखादी गोष्टीत confidence ने जर उडी मारली तर तुम्ही त्यांच्या चुकामधून हळूहळू शिकत जाता. म्हणजेच काय, confidence तुम्हाला चालत असाल तर पळायला शिकवतं, confidence तुम्हाला चालत असाल तर पळायला शिकवतं. आपल्या अवतीभोवती लोक पाहिलेत का, आपल्या सोसायटीमध्ये, कॉलेजमध्ये, स्कूलमध्ये काही लोकांना खूप नॉलेज आहे पण confidence ची कमी आहे, ते लोकांना अट्रॅक्ट करू शकत नाहीत. Knowledge without confidence is not appreciated. Knowledge नाही, confidence आहे, तुम्हाला अप्रिसिएटेड केलं जाईल. नॉलेज आहे, confidence नाही, अप्रिसिएटेड केलं जाणार नाही. पण नॉलेजसुद्धा आहे आणि confidence बी आहे तर व्हेरी हायली अप्रिसिएटेड. असे खूप कमी लोक आहेत. ग्रँडमा मोसेस यांना पेंटिंगचा खूप शौक होता. त्यांना हा विचार घरच्यांसमोर मांडला तेव्हा त्यांची चेष्टा केली की पेंटिंग म्हणजे काय करिअर आहे का, म्हणून त्यांचं लग्न लावून दिलं. त्यांना मुलं झाली, मुलांनाही मुलं झाली. त्या आजी झाल्या, त्याच वेळेस त्यांच्या पतीचं निधन झालं. करण्यासाठी काहीच नव्हतं त्यांच्याकडे, म्हणून त्यांना पेंटिंग चालू केलं. मन लावून जेव्हा पेंटिंग चालू केलं ना, तेव्हा त्या जगातल्या त्यांचं पेंटिंग एवढं फेमस झालं, एवढं फेमस झालं की न्यूयॉर्कमधल्या बेस्ट मेजर गॅलरीमध्ये त्यांचं पेंटिंग ठेवण्यात आलं. तुमच्याकडे confidence नसेल ना तर तुम्ही फेल व्हायला सुद्धा घाबरता आणि यशस्वी व्हायला सुद्धा घाबरता. फेल झालात तर तुम्ही डिप्रेशनमध्ये जातात, यशस्वी झालात तर हा लोड कसा सांभाळू म्हणून एन्झायटीमध्ये जाता. मग चला शिकूया confidence कसा गेन करचा. मन आणि शरीर. मनाला मजबूत करण्यासाठी अध्यात्म, योगा आणि पर्पज. पर्पज ध्येय असणं गरजेचं आहे, तेव्हाच मन मजबूत होऊ शकतं. शरीराला शरीराला मजबूत करण्याचे बेसिक फंडे तर तुम्हाला माहिती आहेत, म्हणजे जिम, डाएट वगैरे. पण सर्वात महत्त्वाचं आहे लुक. तुमची दाढी, तुमचे केस, तुमचे कपडे, तुमचे बूट, तुमची चालण्याची स्टाईल ही बी गरजेची आहे. तुम्ही पहा, तुम्हाला ज्या अंगावरती नवे कपडे असतील, पायामध्ये नवीन बूट असेल, तुम्ही आजारी असला तर तुमचं चालण्याची स्टाईल एकदम confidence दर्शवते. की एलिमेंट्स ऑफ confidence, त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला येतं सेल्फ अवेअरनेस. म्हणजे काय की तुमची स्ट्रेंथ आणि विकनेस हे तुम्हाला ओळखायला आले पाहिजे. दोन नंबर येतं पॉझिटिव्ह सेल्फ टॉक. स्वतःच्या मनामध्ये सकारात्मक विचार करा, स्वतःबद्दल पॉझिटिव्ह बोला, स्वतःबरोबर पॉझिटिव्ह बोला. तिसरा पॉईंट आहे बिल्डिंग confidence.
त्याच्यामध्ये पहिल्या नंबरला येतं सेट अ स्मॉल गोल्स. छोटे छोटे गोल द्या स्वतःला आणि ते पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. दोन नंबरला येतं लर्न फ्रॉम मिस्टेक. आपल्या चुकातून शिका. आपण भूतकाळामध्ये ज्या काही चुका केल्या असतील त्या भविष्य काळामध्ये होणार नाहीत याची दक्षता घ्या. तीन नंबरला येतं surround yourself with positive. आपल्या अवतीभोवती सदैव पॉझिटिव्ह लोक ठेवा, म्हणजे पॉझिटिव्ह लोकांबरोबर वेळ घालवा. चार नंबरचा पॉईंट आहे ओव्हरकमिंग फेअर्स. त्यामध्ये एक नंबर फेस your fears, भीतीचा सामना करा. त्याच्यामध्ये तुमचं पोटेन्शियल लपलेलं असतं, तुम्ही किती ताकदवर आहात त्याच्यावर समजलं जातं. त्याच्यामध्ये दोन नंबरचा पॉईंट आहे व्हिज्युअलायझेशन. स्वतःला यशस्वी झाला आहात, सक्सेसफुल झाले आहात झाले आहात असं इमॅजिन करा. हा यूट्यूब चॅनलचा माझा पहिला व्हिडिओ आहे. हा मी स्वतःला व्हिज्युअलायझेशन करतो की दोन हजार चोवीसमध्ये ह्या यूट्यूब चॅनलवर दहा हजार सबस्क्रायबर आहेत, माझा यूट्यूब चॅनल मॉनिटाईज झालेला असेल. मित्रांनो, confidence एक जर्नी आहे, त्यावेळी प्रत्येक पावलावरती नवनवीन शिकायला मिळतं. त्यामुळे स्वतःवरती विश्वास ठेवा, गोल सेट करा, ते पूर्णही करा आणि या confidence वाढवण्याच्या प्रवासामध्ये स्वतःला सिद्ध करा. धन्यवाद.